नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपला RBN News Marathi सहर्ष स्वागत. जत तालुका ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने नवनियुक्त वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री सूरज बिजली साहेब यांचा सत्कार. गुरुवार दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जत तालुका ज्येष्ठ नागरिक संघात जत पोलीस स्टेशनमध्ये वरिष्ठ पोलीस निरीक्षक पदावर रुजू झालेले नवनियुक्त पोलीस अधिकारी श्री सूरज बिजली साहेब यांची नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचा विशेष सत्कार जत तालुका ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष श्री यशवंतराव चव्हाण साहेब यांच्या हस्ते करण्यात आला. या सत्काराच्या वेळी अध्यक्ष यशवंतराव चव्हाण यांनी साहेबांविषयी स्वागतपर मनोगत व्यक्त केले. मनोगतावेळी ज्येष्ठ नागरिक संघातील व्यक्तींना जत पोलीस स्टेशनचे सहकार्य असावे अशी भावना व्यक्त केली. संघाचे सचिव सुधीर चव्हाण यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले व संघाचे माजी अध्यक्ष श्री बी सी पवार सर यांनी ज्येष्ठ नागरिकांच्या अनेक समस्या सांगत त्या समस्या नवनियुक्त साहेब पूर्ण करतील अशी अपेक्षा व्यक्त केली. यावेळी नवनियुक्त वरिष्ठ पोलीस निरीक्षक साहेब यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले. ते बोलताना म्हणाले की सर्व ज्येष्ठ नागरिक माझ्या आई वडिलांसारखे आहेत, त्यामुळे माझ्या मनात त्यांच्याबद्दल आदरच आहे. हे बोलताना सायबर क्राईम, आर्थिक व्यवहार, धार्मिक, आध्यात्मिक व सामाजिक विषयावर आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संघाचे अध्यक्ष यशवंतराव चव्हाण यांनी केले तर आभार श्रद्धा शिंदे मॅडम यांनी मानले. यावेळी संघाचे संचालक व इतर सदस्य तसेच महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. या कार्यक्रमावेळी RBN News मराठीचे उपसंपादक व तंत्रनिर्देशक श्री ऋग्वेद कुलकर्णी यांनी नवनियुक्त साहेबांचा पुष्प देऊन सत्कार केला. चहा पाण्यांनी कार्यक्रमाची सांगता झाली.
आपल्या नवीन दाखल झालेले पोलीस इन्स्पेक्टर माननीय बिजली सर हे दोन दिवसापूर्वीच या नवीन पोलीस स्टेशनला हजर झाले. तर आमचं जत तालुका ज्येष्ठ नागरिक संघटनेचं एक कर्तव्य आहे की कुठलेही ऑफिसर आल्याबरोबर त्यांचं तिथं पोलीस स्टेशनमध्ये जाऊन स्वागत करायचं. परंतु आम्ही एक आता ठरवलं, आतापर्यंत साहेब आमचं या ठिकाणी निवास नव्हतं, बसण्यासाठी जागा नव्हती. तर आम्ही या तीन चार महिन्यापूर्वीच आम्ही आमदार फंडातून हे करून घेतलं. मग आता आमचे स्वतंत्र झाल्यामुळं आपण बाहेर जाऊन करण्यापेक्षा साहेबांनाच या ठिकाणी मिटिंगमध्ये, खरं म्हणजे दर महिन्याला आमच्या एक तारखेला मिटिंग असते, त्या मीटिंगमध्ये आम्ही बोलायचं म्हटलं वेळ होतो, साहेब आले आता त्यांचं पहिल्यांदा स्वागत करणं हे आमचं कर्तव्य आहे. या दृष्टीतून एक छोटासा कार्यक्रम घेऊया असं ठरवून आम्ही साहेबांना आज या ठिकाणी बोलवलंय. जत नगरीमध्ये त्यांचं आगमन झाल्याबद्दल आपण एकदा जोरदार त्यांचं टाळ्या.
तर जत तालुका ज्येष्ठ नागरिक संघटनेचे अध्यक्ष, सचिव, इतर पदाधिकारी, सर्व ज्येष्ठ नागरिक, वडीलधारी मंडळी, सर्वप्रथम मी आपला ऋणी आहे की आपण बोलवून मस्त सत्कार केला, उचित सन्मान केला. तर हे सगळे बसलेले एक सोडले तर सर्व माझ्यापेक्षा वयाने मोठे आहेत. आम्ही पण तुमच्या रँकमध्ये यायला थोडा वेळ आहे अजून आहे, त्या मार्गावर आहे अजून. रिटायरमेंटला अजून साडेपाच वर्ष आहेत बाकी, त्यानंतर आम्ही तुमच्याच रांगेत येणार. माझा पहिल्यापासून सुरुवातीपासून मला वडीलधाऱ्या माणसाविषयी एक आदर, रिस्पेक्ट आहे, तो ठेवतोच. आमचे वडील आता चौऱ्याऐंशी वर्षाचे आहे, आई सत्याहत्तर वर्षाची आहे. आम्ही त्यांचं त्यांच्यावर सोडतो, इकडे यायचंय इकडे या, गावात जायचंय गाडी द्यायची जा, गावाकडून इकडे यायचंय तुमच्या मर्जीप्रमाणे ठरवा, इकडे कार्यक्रम आहे इकडे येतात, त्यांच्या मर्जीप्रमाणे महिना दोन महिने थांबतात, पुन्हा गावाकडे जातात, पुन्हा तिथं दोन तीन महिने थांबतात, पुन्हा आमच्याकडे, त्यांच्या मर्जीवर सोडलेलं आहे. पण त्यांचं आमच्या दृष्टीने एक असं असतंय, आमच्याकडे त्यांचं जास्त मन लागत नाही. दोन चार वेळेस आले नवीन मित्र किंवा काही असे ऋणानुबंध जुळले की आमची बदली झाली, पुन्हा पुढच्या ठिकाणी नवीन पहिल्यापासून. त्यामुळे ते आमच्याकडे यायला थोडं, पण गावाकडे कसं कायमचे नातेवाईक असतात, त्यांचे नातेसंबंध कोल्हापूर
प्रॉपर साहेब, प्रॉपर खुद्द कोल्हापूर.
खेडेगाव, तर तुमच्यामध्ये मला आमचे वडीलच दिसतात.
हां हां.
त्यामुळे ज्येष्ठ ज्येष्ठ नागरिकांसोबत जे आता आम्ही पाहतो, एक ज्येष्ठ नागरिकांना जो त्रास आहे त्यासाठी त्रासातून हे करण्यासाठी एक नवीन कायदा आहे, ज्येष्ठ नागरिक संरक्षण कायदा आहे. तर तो कायदा एकतर करायची गरजच नाही पडली पाहिजे, कारण कायदा करायची का गरज पडली, मुलं सांभाळत नाहीत म्हणून किंवा त्रास देतात म्हणून. असे सर्वच ठिकाणी असते असतंय असं नाही, पण मोजके एक पाच दहा असतात, त्यांना ह्या कायद्याचा बडगा दाखवावाच लागतो. मग आता ह्या आता कायदा तर केलाय, कायद्याची अंमलबजावणी करणारे आम्ही आहे, पण अशी प्रकरणं आमच्यापर्यंत येत नाही. मी हे जे तुमचा ज्येष्ठ नागरिक संघ आहे हा त्याला माध्यम मानतो, दुवा मानतो की असे जे पीडित आहेत ज्येष्ठ नागरिक किंवा आई वडील, मी तर आई वडीलच म्हणेन, पीडित आहेत त्यांना न्याय देण्यासाठी तुम्ही माध्यम आहात, ज्येष्ठ नागरिक संघटना. तर बिनधास्त कधीही माझ्याकडे असा प्रॉब्लेम कधीही घेऊन या, कधीही मला रात्री अपरात्री फोन केला तरी हरकत नाही.
खूपच तशी इमर्जन्सी आहे, ज्येष्ठ नागरिकाला एखाद्या मदत पाहिजे, मी स्वतः येईन, मुळे पोलीस पाठव. आणि दुसरा एक सरांनी मुद्दा चांगला मांडला की ज्याच्याजवळ मुलं राहत नाहीत पण ती दोघंच राहतात, आपण जाऊ, मी येईन तुमच्यासोबत, मी येईन त्यांच्या घरी, आपण जाऊ गप्पा मारायला त्यांच्याकडं, किंवा त्यांना काय अडचण असेल त्यांना माझा नंबर देतो, पोलीस पाठवता येईल किंवा हा
हं. ठीक आहे. हं. हं. नंबर सगळ्यांना सांगा सर. नंबर सांगा तुमचा.
नाही, नंतर नंतर घेऊया, नंतर घेऊया सर, नंतर.
सगळ्यांना सांगा, सगळ्यांना घ्या. नंतर घेऊ, नंतर जातो.
आता हे कसं आहे, आता मी याच्यापूर्वी एक अडगाव म्हणून पोलीस स्टेशन आहे नाशिक रोडला, तिथं अशीच त्यांचाही हे हॉल होता, असंच आमचं दर महिन्याला मीटिंग असायची, मी जाईन.
हं. हां. हो. हां, ते तेच पाहिजे आम्हाला. हं.
तर हा माझी जी पॉलिसी आहे ती तुम्हाला सांगितली.
हं.
शंभर टक्के आम्ही तुमच्या मी तुमच्यासोबत आहोत, माझ्यासोबत पोलीस आहेत, आम्ही शंभर टक्के तुमच्यासोबत आहोत. कारण मी पहिल्यांदाच सांगितलं, मी तुमच्यामध्ये माझे आई वडील बघतो. मुलं सांभाळत नाहीत, काही काही प्रकरणं अशी असतात मुलं सांभाळत नाहीत का, त्यांचं त्या मुलांचं काउन्सिलिंग करू.
हं.
आपण किती झालं, तुम्ही झाले, मी झालं, परके झालं, एक पोट तिडकीनं स्वतःचे आई वडील म्हणून किंवा स्वतःचा चुलता म्हणून, स्वतःचा आजोबा म्हणून पाहणं वेगळं, आपण कितीही केलं तर आपण परके. त्यांना आपण काउन्सिलिंग केल्यानंतर, त्यांना जाणीव करून दिल्यानंतर जे परिणाम येतात ते कधीही चांगले आहेत. मग अशा केसेस तुम्ही माझ्यासमोर घेऊन या, मी तुम्हाला वेळ देईन. आता माझ्या वेळेची थोडा अडचण असते, आता मी अकरा सांगितलं, येऊ शकलो नाही त्यावेळेस, त्याबद्दल मी पहिल्यांदा क्षमा मागतो, कारण मला कोर्टासमोर जायचं होतं, अर्जंट होतं.
हं.
तर मी माझ्या वेळेनुसार त्यांना बोलवून एका मीटिंगमध्ये नाही, दुसऱ्या मीटिंगमध्ये नाही, काउन्सिलिंग करायचं त्याच्या मुलाचं, सुनेचं, नातवांचं काउन्सिलिंग केल्यानंतर जो रिझल्ट असतो, आपल्याला तिकडे लक्ष द्यायची गरजच नाही.
हं. हो.
आता आमच्या आईवडिलांची काळजी मीच घेतली पाहिजे ना, तुम्ही किंवा दुसऱ्यांनी घेऊन फायदा नाही.
हो, बरोबर आहे.
तर आपण माझी पॉलिसी ही आहे, जिथं गरज पडेल तिथं कायदा वापरायचा, पहिल्यांदा काउन्सिलिंग करायची,
हं. मग
पहिल्यांदा त्याला समजावून सांगायचं बाबा आई वडिलांचं महत्व, आई वडिलांचं महत्व. मग त्याला कायद्याची भीती पण आहे दाखवायची, नाही केलं तर मग कायद्यानुसार कारवाई. पण काउन्सिलिंग केल्यानंतर नव्याण्णव टक्के प्रश्न सुटतातच.
फरक होतो. हं.
त्याला बोलवून बोलवण्याची एक पद्धत असते. त्याला सोनाराने कान टोचलं ना दुखत नाही, सोनार तयार आहे, काळजी करू नका. तर आम्ही शंभर टक्के मी तुमच्यासाठी सदैव उपलब्ध आहे.
हां.
हे एवढं आपण मी आहे तोपर्यंत तुमच्या संघटनेचा फुल सपोर्ट राहील पोलीस खात्यात.
बेस्ट.
असं बोलायचं म्हणून नाही, तुम्ही भविष्यात अनुभव घ्या, नुसतं बोलायचं नाही. फक्त तुम्ही माझी एक विनंती राहील की माझ्या वेळेचं जरा आपण हे करावं, तेवढं समजून घ्या.
ह्या गोष्टीबद्दल अखंड तालुक्यात आमच्या जास्तीत जास्त ते शंभर रुपये तर एक दहा रुपये चांगली पोरं आहेत, नाही तर सगळी ए टू झेड आहे.
करू, काउन्सिलिंग करू. ह्या इथं कसं आहे, अशिक्षित खूप आहे.
ह्या ह्या ह्याच्यात असताना मी जवळजवळ काही पा पाच सात लोक असे पोटपोट म्हणून मरून गेले. आपल्या तर आपल्यात होती ती.
आपण सगळे म्हणजे कसं आहे, आमच्याकडे आल्यानंतर डॉक्टरकडे गेल्यावर कसं गोळी पण असते, चौकटीतनं आत येताना त्याचा अर्धा रोग बरा होतो.
जरा साहेब आले, साहेब गेल्यानंतर येतो साहेब. साहेब जरा महाराज
डॉक्टरकडं पायरी चढल्याबरोबर त्याचा अर्धा रोग बरा होतो. मग कुणाला गोळी लागते, कुणाला रोग जरा मोठा असेल तर इंजेक्शन लागतं, इंजेक्शन लागतं, कुणाला सलाईन द्यावं लागतं, कुणाला ऑपरेशन करावं लागतं.
येऊन जातो.
ते सगळ्या ट्रीटमेंट आम्हाला त्या तोंडपाठ आहे. त्यामुळे तुम्ही त्याबद्दल बिनधास्त राहा, निश्चित राहा.
RBN News मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN News Marathi.